बघा, हे गुलाबाच्या फुलांचं तोरण बनवलेलं आहे मी. आता हे बघा कशी बडोद्यावरून ऑर्डर आलेली आहे. का माझा नंबर टाकलेला आहे ना त्याच्यावरती, तर तिथून मला मग असं कोणाला आवडलं असल्यास तर येते फोन आहे. कसे कलर घेतलेत, रेड कलर घेतला आहे, ग्रीन कलर घेतला आणि येलो कलर घेतला, त्यामध्ये उठूनच दिसतं आणि छान. आणि फुल दरवाजाचं तोरण आहे. असं छोटं झालं असतं तरी ते मोठं करू शकतो आपण, ते लावू शकतो. त्यामुळे मी पुढे अजून जागा दिलेली आहे वाढवायला, वाढवून आपण दरवाजाला लावू शकतो. आणि बघा 52 फुलं, पुरे 50 फुलं लागलेले त्याला. बघा ज्यांनी जसं सांगितलं होतं ना त्याप्रमाणे मी त्यांना बनवून दिलेलं आहे. आता हे बडोद्यावरून मला ऑर्डर आलेली आहे फक्त फोनवरतीच. आता हे त्यांना कुरिअरने मी उद्या पाठवून देणार आहे. तसं मी लांब असेल तर मी पाठवायची पण सोय करते, पाठवून देते मी. बघा 3 कलरमध्ये बनवलं ना, एकदम सुरेखच दिसतं. आणि त्याच्यात व्हाईट कलरचे मणी घेतलेत, म्हणजे ते आणि उठून दिसतात ते मणी ते फुलांमध्ये.